Falooda premix घेतलं आहे आणि हे आहे दोनशे ग्रॅमचं. आणि आता इकडे आपण हे पातेलं घेतलं आहे, एक लिटर दूध घेतलं आहे. गॅसवरती अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्ती गरम नाही करायचं करायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे दूध. फालुद्याचं पाकिट मी कट केलं आहे. हे कट केलं सगळं संपूर्ण हे यूज करायचं आहे यातलं प्रीमिक्स. आणि जर तुम्ही अर्धा अर्धा ठेवलं तर तेवढं तुम्ही ठेवलं तेवढं सगळं खराब होणार, त्याच्याकरता सगळं वापरून घ्यायचं, सगळं यूज करायचं आहे. गरम झालं आहे कोमट. आता ह्याच्यामध्ये घालत आहे मी अर्धा ग्लास पाणी. आता हे प्रीमिक्स सगळी ह्याच्यात घालून घ्यायचे. आता फालुदाचं मी प्रीमिक्स घेतलं आहे, त्याचा फ्लेवर आहे मँगोचा, म्हणून दुधाचा कलर असं पाहू शकता, असं मँगोसारखा कलर आलाय. दूध हे हलवत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्या खाली ह्याच्यामध्ये शेव आहे ती खाली चिटकून पात्र्याला लागू शकते चिट आणि करपू शकते, त्याच्याकरता हलवून हलवत राहायचं आहे. आता ही यातली शेव चेक करूया आपण, झाली का तयार. झाली आहे, शिजले शेव, म्हणजे आपला Falooda तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे दूध हे चांगलं गार होऊन द्यायचं आहे आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता Falooda तयार झाला आहे, फ्रीजमधनं मी काढला आहे, मस्त छान असा गारसुद्धा झालेला आहे, बघू शकतात, मस्त झाला आहे. आता ग्लासामध्ये काढून घेऊया. आईस्क्रीम तुम्हाला आईस्क्रीम पाहिजे आईस्क्रीम खा घालूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता त्याच्या फालुद्यामध्ये, किंवा असे ड्रायफ्रूटवरती घालूनसुद्धा मस्त लागतो.